नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. श्रीपूर महाळुंग परिसरामध्ये दत्त जयंती उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. मायनर येथील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती उत्सव गेले तीन दिवसापासून मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दत्त जयंती दिवशी मंदिरामधील दत्ताच्या मूर्तीला महाअभिषेक घालण्यात आला व कीर्तनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. सायंकाळी सर्व भाविक भक्तांनी पुष्पवृष्टी देखील केली. सर्व भाविक भक्तांनी व श्री दत्त तरुण मंडळ मायनर महाळुंग श्रीपूर व स्थानिक सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले होते. गेले अनेक वर्षापासून मायनर मंदिरामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा केला जातो. अतिशय आकर्षक प्रसन्न अशी तीन मुख असलेली दत्तमूर्ती या मंदिरामध्ये आहे. अनेक भाविक भक्त या मंदिरामध्ये नेहमीच दर्शनासाठी गर्दी करत असतात. दत्त जयंतीच्या दिवशी सलग तीन दिवस या ठिकाणी दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. त्यामध्ये कीर्तन, भजन, दत्ताचा पाळणा, पुष्पवृष्टी, महाप्रसाद अशा प्रकारच्या विविध उपक्रमांनी या ठिकाणी दत्त दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. पाहुयात आपण हा दत्त जयंती उत्सव.
ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, शुक्ल पक्षाची पूर्ण तिथी.
दिगंबरा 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 दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.
खाली बसून घ्या, खाली बसून.
The daily life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या परिसरातील वेगवेगळे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हा चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.